आर एस सभासद नोंदणी विरोधात वंचित आक्रमक बाळासाहेबांचा आदेशाला तर मोदींच्या घरावरही जाऊ वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाणे उद्या नियोजनाप्रमाणे वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी मोर्चासाठी होणार रवाना जालन्याचे वंचित पदाधिकारी विजय लहाणे यांची प्रतिक्रिया छत्रपती संभाजीनगरातील गुन्ह्याच्या निषेधार्थ जालना येथून वंचित बहुजन आघाडीचे दहा हजार कार्यकर्ते होणार रवाना आर एस एस कार्यालयावर निषेध मोर्चा धडकणार आज दिनांक तेवीस रोजी गुरुवारी संध्याकाळी सात वाजता मिळालेल्या माहितीनुसार छत्रपती संभाजीनगर येथील महाविद्यालयासमोर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीनं सभासद नोंदणी अभियान राबवण्यात आले होते या अभियानाला आंबेडकरी चळवळीतील काही कार्यकर्त्यांनी तीव्र विरोध दर्शवल्यानं त्यांच्यावर पोलिसांनी गुन्हे दाखल केले या घटनेच्या निषेधार्थ वंचित बहुजन आघाडीनं छत्रपती संभाजीनगर इथं भव्य आंदोलनाची हाक दिली असून जालना जिल्ह्यातून दहा हजार कार्यकर्ते शुक्रवारी सकाळी छत्रपती संभाजीनगरकडे रवाना होणार असल्याची माहिती वंचित बहुजन युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष विजय लहाणे यांनी दिली आहे माध्यमांशी संवाद साधताना विजय लहाणे म्हणाले महाविद्यालयासमोर जर छत्रपती शिवाजी महाराजांचं पुस्तक वाटलं असतं तर आम्ही विरोध केला नसता परंतु आर एस एस विद्यार्थ्यांच्या डोक्यात द्वेष पसरवण्याचं काम करते म्हणून आमच्या कार्यकर्त्यांनी विरोध केला ते पुढे म्हणाले पोलिसांनी आम्हाला परवानगी नाकारली असली तरी बाळासाहेब आंबेडकरांचा आदेश असल्यानं आम्ही मागे हटणार नाही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यालयावरच काय तर बाळासाहेबांचा आदेश आला तर मोदींच्या घरावरही जाण्यास तयार आहोत असा इशारा त्यांनी दिलाय वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांचा दिनांक चोवीस रोजी शुक्रवारी छत्रपती संभाजी कार्यालयावर निषेध मोर्चा धडकणार असून जिल्ह्यातील वंचित आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं क्रांती चौकात सामील होणार असल्याचं विजय लहाणे म्हणाले आदेश बाळासाहेबांचा आहे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धे बाळासाहेब आंबेडकरांचा आदेश आलेला आहे आणि आम्हाला आदेश आल्यानंतर इथं आर एस एसच्या ऑफिसरने मोदीच्या ऑफिसवर जायचं जर गरज पडली बाळासाहेब आदेश असेल तर मोदीच्या घरावर सुद्धा आम्ही बाळासाहेबांच्या आदेशवर जाऊ शकतो आणि उद्या पोलिसांनी जरी परमिशन नाकारली असेल तरीही वंचित बहुजन आघाडीच्या जालन्यामधून कमीत कमी, कमी दहा हजार लोक घेऊन आम्ही उद्या निघणार आहे उद्या सकाळी आम्ही तुम्हाला कॉन्टॅक्ट करू आणि तुम्हालाही दाखवून देऊ की बाबा आम्ही कसं जाणार आहे तर आम्ही दहा हजार लोक जालन्यामधून वंचित बहुजन आघाडीच्या क्रांती चौकात औरंगाबाद संभाजीनगर मध्ये क्रांती चौकामध्ये जाऊन हजर होणार आहे आम्ही उद्या अकरा वाजता आम्ही त्या मोर्चाला हजर होऊ सध्या बाळासाहेब आंबेडकर आदेश आहेत आम्ही ते पालन करणार आहे आणि दुसरा विषय राहिला की तिथून पुढे मोर्चाला जाण्या परमिशन ना करणार तिथं आमचे नेते बघून घेते बाळासाहेबांना आदेश केलेला आहे मोर्चाला सगळे बाळासाहेब आले ज्या आमच्या कार्यकर्त्यावर जे आर एस शेसच्या फक्त जे आर एस एसच्या लोक जे कॉलेजच्या समोर जे विद्यालयाच्या समोर तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं पुस्तक जर असं असते त्याचे जर शिक्षण काही देत असतात त्याची ट्रेनिंग देत असतात तर बाळासाहेब आंबेडकर मैदाचं आम्ही स्वागत केलं असतं पण तिथे आर एस शेस ची ट्रेनिंग दिली जाते तिथं लोकांच्या डोक्यामध्ये काहीतरी येतात त्याच्यामुळे आमच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी विरोध केला आणि त्या कार्यकर्त्यावर त्या ठिकाणी हा पात्र जामीन गुन्हा दाखल केला त्याचा निषेध करण्यासाठी उद्या वंचित बहुजन आघाडीचा संघ कार्यालय आरक्षितच्या कार्यालय बाबा पेट्रोल पंप औरंगाबाद संभाजीनगर इथं मोर्चा आहे त्या आम मोर्चाला आम्ही उद्या जाणार आहे जालन्यातून दहा हजार लोक घेऊन वंचित बहुजन आघाडी जिल्हा जिल्हाध्यक्ष निघणार आहे काय तरी बघून आम्ही आता आम्ही मॉप सोबत राहणार आहे जाऊ दे पोलिसांना आम्ही आमच्या आम्ही काही गुन्हा नाही करवलो एवढा मोठा मोठाले आंदोलन झाले तर तिथं त्याला लोक नाही आणि आम्हाला कोण पोलिसाले रोखणार आम्ही जाणार आहे विजय लाने वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष जालना